अनगर अप्पर तहसील कार्यालय रद्द व्हावे यासाठी मोहोळ बंदची हाक देण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या रविवारी होणाऱ्या मोहोळ दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर मोहोळ बंदची हाक देण्यात आली आहे. दादा आपसे बैर नहीं, राजन पाटील तेरी खैर नहीं असं म्हणत अजित पवार गटाचेच मुख्य प्रवक्ते उमेश पाटील आक्रमक झाले आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवारांना जनतेच्या भावना कळाव्यात म्हणून मोहोळ बचाव संघर्ष समितीच्या वतीने बंदची हाक देण्यात आली आहे. अनगर येथे झालेले अप्पर तहसील कार्यालय रद्द करावे या मागणीसाठी संघर्ष समितीनं रविवारी बंदची हाक दिली आहे. अजित पवार हे नेते असले तरी मोहोळ तालुक्यातील जनतेच्या भावना किती तीव्र आहेत हे लक्षात आणून देण्यासाठी हा बंद पुकारलाय. अनगर अप्पर तहसील कार्यालय रद्द व्हावे ही भावना अजित पवार यांच्यापर्यंत जावी म्हणून मोहोळ बचाव संघर्ष समितीने मोहोळ बंदचा निर्णय घेतला आहे.
मोहोळ तालुक्यातील अनगर या मोहोळ तालुक्याच्या सीमेवर असलेल्या गावामध्ये जे नवीन अप्पर तहसील कार्यालय झालेलं आहे त्याला मोहोळ तालुक्यातून तीव्र असा विरोध होतोय. यापूर्वी या अनगर तहसीलच्या विरोधामध्ये मोहोळ तालुक्यामध्ये अनेक वेळेला आंदोलनं झाली, आमरण उपोषण झालं, मोहोळ बंद झालं, अशी वेगवेगळी आंदोलनं यामध्ये झाली, लॉंग मार्च झाला. परंतु या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आश्वासन देऊन सुद्धा त्या अनगर तहसील कार्यालय रद्द करण्याचा निर्णय झालेला नाही. आणि या संदर्भानं तालुक्यामधील सर्व पक्षीय नेते मंडळी, मोहोळ तालुक्यातील सर्वसामान्य जनता यांची भावना अतिशय तीव्र आहे. माझे नेते आदरणीय अजितदादा, राज्याचे उपमुख्यमंत्री, उद्या जनसन्मान रॅलीच्या निमित्तानं मोहोळमध्ये येत आहेत. निश्चितपणे अजितदादांचं आमच्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, या जिल्ह्याचा नागरिक म्हणून स्वागत आहे. परंतु अनगर अप्पर तहसील कार्यालयाच्या संदर्भानं या मोहोळ तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांच्या भावना किती तीव्र आहेत हे समजण्याच्या दृष्टिकोनातून मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीने उद्या मोहोळ तालुका बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे.